मराठा आरक्षण मिळाले पाहिजे ही भारतीय जनता पार्टीची प्रामाणिक इच्छा होती. मागच्या युती शासनकाळात नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली विशेष समिती नेमून सर्वांगीण अभ्यास करून मराठा आरक्षणाची मागणी मान्य करण्यात आली. तथापि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या त्रिमूर्तीनं अविरत कष्ट घेऊन या मागणीचा पाठपुरावा केल्याबद्दल मराठा समाज नक्कीच त्यांना धन्यवाद देईल. ठाकरे राजवटीत हा विषय मागे पडला होता, पण मनोज जरांगे पाटील यांनी या विषयावर सर्व महाराष्ट्रात रान उठवले आणि आज त्याची यशस्वी सांगता केली. याबद्दल मनोज जरांगे पाटील यांचे मनापासून अभिनंदन. मराठा आरक्षण आंदोलनात अनेक तरुणांचा मृत्यू झाला, काहींनी आत्महत्या केली. त्या शहीद वीरांना मी हृदयपूर्वक वंदन करतो, अशी भावना आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी व्यक्त केली. मराठा आरक्षणाची मागणी मान्य झाल्याबद्दल आमदार गाडगीळ यांच्या कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी फटाके फोडून पेढे आणि साखर वाटप करून जल्लोष केला. यावेळी सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, महिला मोर्चा अध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, पांडुरंग कोरे, बाळासाहेब पाटील, विश्वजित पाटील, शहाजी भोसले, विनायक शिंदे, किरण भोसले, चेतन माडगुळकर, दरिबा बंडगर, जयवंत पाटील, रवींद्र ढगे, रवींद्र सदामते, सुभाष गडदे, गणेश चौगुले, निलेश निकम, राजू आवटी, मोहन वाटवे, अभिजित लाड, अनिकेत खिलारे, प्रथमेश वैद्य आदी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.